नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी अस्सल गावरान झणझणीत मिरचीचा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. सुरुवातीला या मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर तेल न टाकताच मिरच्या सुरुवातीला भाजून घ्यायच्या. तेल टाकलं तर त्या मिरच्या आहेत त्या अंगावरती उडू शकतात. तर सुरुवातीला ह्या मिरच्या अशा छान भाजून घ्यायच्या. इथे पाहू शकता मिरचीवरती हलकेसे थोडेसे डाग आलेले आहेत. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे. यानंतर अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि लसूण टाकायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे बघू शकता मिरच्या छान भाजलेल्या आहेत. तर आता गॅस बंद करायचा आहे. इथे मी तवा खाली उतरून घेतलेला आहे आणि हा मिरचीचा ठेचा आहे तो आपण असा रगडून घ्यायचा आहे. एखादा पेला किंवा ग्लास घ्यायचा आणि अशा पद्धतीने मिरच्या आहेत त्या बारीक करायच्या आहेत. मिरच्या छान भाजलेल्या आहेत, त्याच्यामुळे पटकन बारीक होतात. भाकरी बरोबर खायला अगदी छान लागतो. इथे पाहू शकता पटकन मिरच्या बारीक होत आहेत.
इथे मी मिरचीचा ठेचा चांगला रगडून घेतला आहे, एकजीव केला आहे. इथे आपला गावरान झणझणीत मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे. इथे पाहू शकता, भाकरीबरोबर खायला छान लागतो. बघूनच खावासा वाटत असेल तर पटकन किचनमध्ये जाऊन बनवा आणि खा. आणि जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.